माणच्या राजकारणातील किंगमेकर आता गेम चेंजर. म्हसवडची निवडणूक एका क्षणात उलटू शकते. म्हसवड नगरपालिकेची निवडणूक आता अक्षरशः तुरुतुरु तापली आहे. वातावरण इतकं रंगतदार झालंय की कोणत्या बाजूनं वारा वाहतोय हे सांगणं कठीण झालंय. महाराष्ट्राचे मंत्री महोदय नामदार jaykumar gore हे स्वतः मैदानात उतरले. ज्या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत त्या जिल्ह्यातील इतर नगरपालिकांच्या निवडणुका सोडून म्हसवडमध्येच त्यांचा वाढता वावर सर्वांच्याच नजरा खेचतोय. यातून एकच प्रश्न निर्माण होतो, नेमकं बदलणारं गणित कोणाच्या फायद्यात? दुसरीकडे माण खटाव तालुक्याच्या राजकारणात स्वतःचा ठसा उमटवलेले shekhar gore पुन्हा एकदा चर्चेत आले. विधानसभेची निवडणूक असो किंवा दहिवडी नगरपंचायतीची लढत, किंगमेकर म्हणून त्यांनी सिद्ध केलेलं अस्तित्व पक्का आहे. आता मात्र चित्र वेगळं. म्हसवड नगरपालिका निवडणुकीत ते गेम चेंजर ठरू शकतात अशी चिन्ह दिसतात. ते पक्षांतर करणार का? ते कमळ फुलवणार की घड्याळाचे काटेच थांबवणार? या प्रश्नांची उत्तर मिळवण्यासाठी संपूर्ण म्हसवड श्वास रोखून बसलाय. एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, शेखरभाऊ हलले की संपूर्ण राजकीय बोर्ड हलतो. त्यामुळे आता पुढील काही दिवस वेट अँड वॉचची परिस्थिती. म्हसवडचं राजकारण अनिश्चिततेच्या वादळात हैराण झालंय आणि अंतिम क्षणापर्यंत कोणाचा बाजीगर होईल हे सांगणं कुणाला शक्य नाही.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.